विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट रेल्वे पोलीस SSC या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. रेल्वे विभागाच्या वतीनं 11,558 पदांसाठी नोटीस जारी करण्यात आलेला आहे. मग आता हे नोटीस आल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या मनातला प्रश्न तो म्हणजे परीक्षेच्या तारखा जाहीर झाल्या, पदसंख्या पण जाहीर झाली, मग डिटेल जाहिरात कधी येणार आहे? विद्यार्थी मित्रांनो, याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी. डिटेल जाहिरात आज संध्याकाळपर्यंत येण्याची दाट शक्यता आहे. बरं, जाहिरात आल्यानंतर आपल्याला थोडीशी डिटेलमध्ये माहिती मिळेलच. एक्झाम सेंटर्स असतील, त्याच्यानंतर एका पोस्टसाठी आपण किती फॉर्म भरू शकतो वगैरे वगैरे. पण आता आपल्याला या अगोदरच मागच्या 4-5 दिवसांपूर्वीच या रेल्वे विभागानं एक नोटिफिकेशन काढून अंडर ग्रॅज्युएट म्हणजेच 12वीच्या बेसवरती कोणती पदं असतील, त्याची संख्या किती आहे, फॉर्म भरायला सुरुवात कधीपासून होणार आहे, वयोमर्यादा काय आहे, त्याच पद्धतीनं ग्रॅज्युएशनच्या बेसवरती कोणती पदं आहेत, पदसंख्या किती आहे, फॉर्म भरायला सुरुवात कधी होणार, वयोमर्यादा किती, ही सगळी माहिती दिलेली आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नेमकं जाणून घेऊया यामध्ये की कोणत्या कोणत्या पदाला किती किती पोस्ट आहेत. बघा, आता या ठिकाणी ग्रॅज्युएशनच्या बेसवरती चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरच्या 1736 पदं आहेत, स्टेशन मास्टरची 994 पदं आहेत, गुड्स ट्रेन मॅनेजरची 3144 पदं आहेत, ज्युनियर अकाउंट असिस्टंट कम टायपिस्टची 1507 पदं आहेत आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्टची 732 अशी टोटल 8113 पदं जी आहेत ती ग्रॅज्युएशनच्या बेसवरती आहेत. त्यानंतर आता ह्या ग्रॅज्युएशनच्या बेसवरची जी पदं आहेत याची फॉर्म भरायला सुरुवात बघा कधी होणार आहे. 14 सप्टेंबर पासून आपल्याला फॉर्म भरायचे आहे, ते लक्षात घ्या. किती आहे विद्यार्थी मित्रांनो? 14 सप्टेंबर, म्हणजेच आज याची जाहिरात येणं अपेक्षित आहे. 14 तारखेपासून आपल्याला फॉर्म सुद्धा भरायचे आहे, हे लक्षात घ्या. 13 ऑक्टोबर ही फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे, हे लक्षात घ्या. आता याच्यामध्ये वयोमर्यादा जी आहे ती 18 पासून ते 36 वर्ष ही वयोमर्यादा यामध्ये सांगितलेली आहे. आणि त्यानंतर मग SC, ST, OBC इतर क्रायटेरियाला सूट सुद्धा यामध्ये असणार आहे, हे लक्षात घ्या. आता त्यानंतर पुढे बघा, आता 12वीच्या बेसवरची जी पदं आहेत, या 12वीच्या बेसवरती कोणती कोणती पदं आहेत, तर कमर्शियल कम तिकीट क्लर्कची 2022 पदं आहेत, अकाउंट क्लर्क कम टायपिस्टची 361 पदं आहेत, ज्युनियर क्लर्क कम टायपिस्टची 990 पदं आहेत आणि ट्रेन क्लर्कची 72 असे टोटल 3445 पदं ही 12वीच्या बेसवरती आहेत, हे लक्षात घ्या. आता यासाठी सुद्धा वयोमर्यादा जी आहे ती 18 पासून 33 वर्ष ही याची सगळ्यांची वयोमर्यादा आहे. त्यामध्ये SC, ST आणि OBC यांना वयामध्ये रिलॅक्सेशन सुद्धा असणार आहे, हे लक्षात घ्या. आता 12वीच्या बेसवरती जी पदं आहेत याची फॉर्म भरायला सुरुवात जी आहे ती 21 सप्टेंबर पासून होणार आहे, लक्षात घ्या, 21 सप्टेंबर, आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे 22 ऑक्टोबर. ठीक आहे, त्यामुळे आता ह्या गोष्टी तर क्लिअर आहेत की आपल्याला ग्रॅज्युएशनच्या बेसवर कोणती पदं आहेत, 12वीच्या बेसवरती कोणती पदं आहेत, साधारणतः फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे, या सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला खूप चांगला अभ्यास करायचा आहे आणि केंद्र सरकारमध्ये या रेल्वे विभागामध्ये आपल्या महाराष्ट्रातील मराठी मुलांना नोकरीची सुवर्ण संधी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे विद्यार्थी मित्रांनो, टायपिंग याला लागत नाहीये. काही पदांसाठी टायपिंगची टेस्ट होते पण सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो पेपर आहे हा आता आपल्याला मराठी माध्यमातून देता येणार आहे. मग आता नेमकी याची सिलेक्शनची प्रक्रिया काय आहे लक्षात घ्या. तर CBT 1 म्हणजेच कम्प्युटर बेस्ड एक्झाम टेस्ट द्यायची आहे, त्यानंतर CBT 2 द्यायची आहे आपल्याला, आणि नंतर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल ही याची प्रक्रिया असणार आहे. आता CBT 1 मध्ये काय आहे तर गणित आहे 30 क्वेश्चन, रिझनिंग आहे 30 क्वेश्चन आणि जनरल अवेअरनेस 40 क्वेश्चन, असे टोटल 100 प्रश्नांची ही परीक्षा असणार आहे. 1.5 तासामध्ये आपल्याला हा पेपर सोडवायचा आहे. कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे, म्हणजेच एक प्रश्न 4 ऑप्शन असणार आहे. ठीक आहे, आणि याला 1/3 निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे. नंतर CBT 2 आपल्याला द्यायचा आहे. CBT 2 ला तोच सिलेबस आहे, गणित 35 आहे, रिझनिंग 35 आहे आणि जनरल अवेअरनेस 50, म्हणजे प्रश्नांची संख्या फक्त इथे वाढते आणि थोडीशी काठिण्य पातळी वाढते. 120 प्रश्न आहे, 90 मिनिटांमध्ये आपल्याला हा पेपर सोडवायचा आहे. CBT 1 CBT 2 झाल्यानंतर मग आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आपल्या या ठिकाणी होईल. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आपल्याला ही सांगायची मला की या रेल्वे भरतीसाठी Ignite Academy च्या माध्यमातून एक online live plus recorded batch तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या मराठी मुलांना या भरती प्रक्रियेमध्ये भरती होता आलं पाहिजे, तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे. Ignite Academy ची सर्व तज्ज्ञ शिक्षकांची टीम या बॅचला शिकवत आहे. सिलेबस सुद्धा याला अगदी लिमिटेड सिलेबस आहे, लक्षात घ्या. त्यामुळे खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. आतापर्यंत महाराष्ट्रातील मराठी मुलांना भीती याची होती की त्यांना पेपर हा हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये द्यावा लागत होता, पण आता इथून पुढे मराठी माध्यमातून पेपर देता येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना रेल्वेमध्ये नोकरीची सुवर्ण संधी आहे. बघा, या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध आहे, लाईव्ह प्लस Recorded लेक्चर आहेत, किती वेळा लेक्चर बघण्याची सुविधा आहे. पहिल्या 200 विद्यार्थ्यांना 25% डिस्काउंट आहे, त्यामुळे 1499 फी भरण्याची आवश्यकता नाही. 10 सप्टेंबरला आपली ही बॅच स्टार्ट झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि इथून पुढे रेल्वेची कुठलीही नवीन अपडेट आली तर तुम्हाला ह्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. जाहिरात आल्यानंतर सुद्धा ती तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम हे Ignite Academy च्या माध्यमातून होणार आहे. जाहिरातीमधील प्रत्येक बारीक बारीक ओळीचा अर्थ, बारीक बारीक शब्दांचा अर्थ तुम्हाला समजून सांगणार आहोत, त्यामुळे काळजी करू नका. या रेल्वे NTPC साठी नेमकी तयारी कशी करायची, पोस्ट कशा सिलेक्ट कराव्यात, कोणत्या पोस्टसाठी कसा अभ्यास करावा, या CBT 1 2 ची नेमकी तयारी कशी करावी, त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो फॉर्म कसा भरावा, डॉक्युमेंट कोणते लागतात, या सगळ्या गोष्टींसंदर्भात आम्ही तुम्हाला प्रॉपर गायडन्स करणार आहोत. तेव्हा हे YouTube channel आजच सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.